आज एमपीसीबी आणि टीमाने लावलेली प्रदूषणाची बाबतीतली बैठक मनसेने उधळून लावली. हे फक्त बैठकी घेतात, प्रत्यक्ष कारवाई करत नाही आणि ह्यांच्यामुळे सगळे छोटे कारखानदार या बोईसरमधनं, तारापूरमधनं दुसऱ्या राज्यात जात आहेत. आमचा स्पष्ट आरोप आहे की या संस्थेवरती असलेल्या सगळ्या लोकांना इथून बरखास्त करा आणि एमआयडीसीने हा प्रकल्प चालवावा, एमपीसीबीने त्याच्यावरती नियंत्रण ठेवावं आणि इथल्या ज्या विहिरी आणि इथले जे बोरवेल हे पाणी जे खराब झालेलं आहे ते ते यांनी स्वच्छ करून द्यावं, आमचा समुद्र स्वच्छ करून द्यावा आणि हे टीएपीएस टीमा ही जी संस्था आहे ही बरखास्त करावी.
मनसेने अखेर प्रदूषणाच्या विरोधात ठणठणीत आवाज उठवत तारापूर औद्योगिक क्षेत्रातील प्रदूषणावर चर्चा करण्यासाठी आयोजित बैठक उधळून लावली. मागील पंधरा वर्षांपासून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ एम पी सी बी आणि सी ए टी पी टीमच्या संयुक्त बैठकांच्या बैठका सुरू होत्या. चर्चा होत होती, अहवाल सादर केले जात होते, पण कारवाई मात्र कधीच होत नव्हती. या औद्योगिक परिसरातून केमिकलयुक्त पाणी नाल्यात समुद्रात सोडलं जातं आणि त्यामुळे किनारपट्टी परिसरात मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. विहिरी, बोरवेलचं पाणी खराब झालंय, सामान्य नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले. नवापूर, दांडी, मुरबे आणि सातपाटी खाडी मार्गे समुद्रातही हे विषारी केमिकल सोडलं जात आहे. विशेष म्हणजे आरती ड्रग्ज सारख्या कंपन्या गुजरातहून केमिकल आणून चोर मार्गाने समुद्रात सोडतात आणि याचे ठोस पुरावेही देण्यात आले आहेत. प्रदूषण रोखण्याच्या नावाखाली फक्त बैठका आणि त्या बैठकातही फक्त कागदोपत्री उपाययोजना, प्रत्यक्षात मात्र कोट्यावधींची लाच घेऊन शासकीय अधिकारी गप्प बसलेले. कारवाईची भाषा करणाऱ्या मंडळींनी आजवर एकाही कंपनीवर ठोस उपाययोजना केलेली नाही. या निष्क्रियतेला कंटाळून मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी ही बैठकच उधळून लावली. कारण ते म्हणतात, ह्या बैठका म्हणजे प्रदूषण रोखण्याचं नाही तर लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं माध्यम आहे. News police reporter Nadeem Shaikh, Tarapur.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा. बरखास्त करा, बरखास्त करा. टीमा टीएपीएस बरखास्त करा. बरखास्त करा, बरखास्त करा. टीमा टीएपीएस बरखास्त करा. बरखास्त करा, बरखास्त करा. समुद्र आमच्या हक्काचा, समुद्र आमच्या हक्काचा. बरखास्त करा, बरखास्त करा, बरखास्त करा, बरखास्त करा. किती मीटिंग घेतात, कसं कसं मीटिंग घेतात, बंद करा.
आतापर्यंत तुम्ही दिलेलं आमचं हे प्रदूषण, तुम्ही आम्हाला दिलेलं स्थानिकांना दिलेलं प्रदूषण आहे आणि ह्या सर्वांचा धिक्कार आहे, ह्या सर्व लोकांचा, ह्या टीपीएचा धिक्कार आहे. आतापर्यंत सर्व फेल्युअर झाले.
काय कारवाई करणार तुम्हाला? चला आमच्या बरोबर अठ्ठेचाळीस तास बसा, आम्ही तुम्हाला दाखवतो काय काय कुठे कुठे ते.
शंभर एम शंभर एम एल तुम्ही त्यांची काय काय फायदा सर त्याचा? रोज आम्हाला
सगळे चोर आहेत, सगळे टीएपीएस ची पूर्ण बॉडी चोर आहे, टीटीपी ची पूर्ण बॉडी चोर आहे, सगळेजण एकत्र चोऱ्या करतात.
ह्यांचा ह्यांचा ह्यांची परिस्थिती काय आहे? ह्यांना फक्त पैसे पाहिजे त्यांना.
काय करणार तुम्ही मीटिंग घेऊन?
त्यांच्यावर कारवाई करा, कारवाई.
त्यांच्यावर कारवाई करा ना, त्यांच्या कंपन्यामध्ये बघा कुठून कुठून आहेत ते माल दिलेले. चला आम्ही दाखवतो तुम्हाला, चला घ्या जेसीबी, चला आम्ही दाखवतो तुम्हाला. अरे काय तुम्ही नौटंकी ऐकायला येतात रोज रोज दरवर्षी?
स्थानिक आहे का?
तुमच्याकडे पैसा वाटला जातो आणि त्या पैशाचं काय
तुमच्या समोर तुमच्या विहिरी खराब झालेल्या, उठा. काय मीटिंग
बघा, लाज वाटली पाहिजे स्थानिकांना. बंद करा.
बंद करा, बंद करा तुम्ही. चला आम्ही तुम्हाला दाखवतो, चला आमच्या बरोबर चला. जर तुम्हाला ऍक्शन घ्यायची आहे ना, चला आमच्या बरोबर. चला आम्ही येतो.
जरा जरा एक मिनिट, एक मिनिट समीरजी.
तुमच्याशी आम्हाला काही बोलायचं नाहीये.
समीर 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 मोरे, समीर मोरे, माझी माझी एक विनंती आहे की जे हेड ऑफिस मधले दोन सिनियर ऑफिसर पहिल्यांदा तारापूरला येत आहेत, आम्हाला आम्हाला
सत्य परिस्थिती दाखवा त्यांना.
ते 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 जरूर ते जरूर आपल्याला भेटतील. आपण खाली थांबावं. ते जरूर आपल्याला भेटतील. आपण खाली थांबावं. ही समीर समीर मोरे, ही पद्धत नव्हे, ही पद्धत नव्हे, ही पद्धत नव्हे. तुम्ही कृपया कृपया शांत व्हा, कृपया शांत व्हा.
चला चला तुम्ही चला, आरती मध्ये चला, आरतीच्या टीव्ही वन फिफ्टी मध्ये चला. हे चला, मीटिंग झाली संपली, उठा उठा. मीटिंग झाली, मला काही हातात घ्यायला लावू नका. मीटिंग संपते, काय मीटिंग करायची नाहीये.
टाळ्या वाजवतात, प्रदूषण आम्ही घ्यायचं का?
काय तुम्ही चला आमच्या बरोबर. स्वामी चला तिकडे, आम्ही तुम्हाला दाखवतो काय परिस्थिती करून ठेवली यांनी.
त्यांच्या
चला,
हे जेवढे उपस्थित आहेत त्यांच्या सगळ्यांच्या कंपनीत जाऊया.
प्रदूषण थांबवायचं वाटतं ना, तर तुम्हाला ह्याची कंपनी घेऊन आरती दाखवतो आम्ही. बघा, हे असं पाणी काय केली का कारवाई? तुम्ही पंचनामा केला? तुम्ही कशाला फार पाहिजे? आम्हाला फार नाही पाहिजे.
हा देखावा आहे का फक्त?
आमचं वाटत नाही, आमचं पोट आणि विहिरीचं पाणी.
स्थानिकांच्या विहिरीला, बोरवेलला पाणी हे जात आहे, पण स्थानिक लोक आहेत का? आपण तिकडे बोलवलंय का?
हे आले, हे सगळे.
पंचकृषी सरपंचांना बोलवलंय का? बाकी काय नाही, मीटिंग रद्द करायची. काही काही संबंध नाही, बोरिंग तलाव यांचा काही संबंध नाही समुद्राचा. ही लोक इकडे टाळ्या वाजवायला बसलेले आहेत.
इम्पॅक्ट होत आहे ज्या
त्यांना बोलवा.
साहेब, संगी दिलेले आहेत, त्यांनी बनवून घेतलेले आहेत.
काय लोकांना का बोलवताय?
ते दोन्ही खाडी मार्गे समुद्रात जातात. पाच पाच लाख पाणी रोज जाते, रोज, एव्हरी डे.
हे बंद ठेव रे.
या, आम्ही खाली वाट बघतो या. अरे या तुम्ही. ए भाऊ, तुम्हाला सांगतो, धन्यवाद. मीटिंग संपलेली आहे.
स्थानिकांच्या विहिरीला, बोरवेलला पाणी हे जात आहे, पण स्थानिक लोक आहेत का? आपण तिकडे बोलवलंय का?
हे आले, हे सगळे.
पंचकृषी सरपंचांना बोलवलंय का?
बाकी काय नाही, मीटिंग रद्द
आम्हाला प्रत्यक्ष काही संबंध नाही, बोरिंग तलाव यांचा काही संबंध नाही समुद्राचा. ही लोक इकडे टाळ्या वाजवायला बसलेले आहेत.
इम्पॅक्ट होत आहे ज्या
त्यांना बोलवा.
साहेब, संगी दिलेले आहेत, त्यांनी बनवून घेतलेले आहेत.
काय लोकांना का बोलवताय?
ते दोन्ही खाडी मार्गे समुद्रात जातात. पाच पाच लाख पाणी रोज जाते, रोज, एव्हरी डे.
हे बंद ठेव रे.
या, आम्ही खाली वाट बघतो या. अरे या तुम्ही. ए भाऊ, तुम्हाला सांगतो, धन्यवाद. मीटिंग संपलेली आहे. तुम्हाला चालवायचं नाही का सीडीपी? तुम्हाला मुद्दाम खराब करायचं सगळं.
तोपर्यंत मालकच तुम्हाला सीडीपी
सांगणार, कशाला चोर पाहिजे? हे चोर, अजून ते चोर बसवणार तुम्ही अभिषेक कमी
पुणेकरांना दिलंय पंधरा कोटीचं टार्गेट, त्याला कमवून द्या.
केमिकल युक्त रस्ता रस्ता पाणी काय काय तुला सांगा बरं.
हात चढला यांना सर्वांना.
तुम्हाला माहिती नाही का कोणत्या कंपनी पाणी सोडते? माहिती आहे ना?
सगळे
टँकर लॉबी सक्रिय आहे पूर्णपणे. इंजिनियरपणे केमिकल युक्त पाणी जे आहे ना, कडक सोडणार आहे सरकार पण आहे.
सर्व माहित आहे माहिती.
सगळी माहिती आहे. तुम्ही आढावा काय घेता?
आम्हाला तुमच्याशी बोलायचं नाही. ही टीमा आणि डीपीएस बरखास्त झाली पाहिजे. तुम्ही जर या वेळेला टीमामध्ये ही लोक जर निवडून दिली ना, तुमच्या कंपन्याच्या गेटवरती आम्ही आंदोलन करू. तुम्हाला करायचं आहे नीट करा. काय रॉकेट सायन्स नाहीये ट्रीटमेंट करायला. एवढे दहा दहा कोटी रुपये घेतात, घरी घेऊन जातात हे सगळे. माहिती नाही का तुम्हाला? कशाला बसवलं या लोकांना? धमक नाही का तुमच्यामध्ये स्मॉल स्केल मध्ये? हे लहानपण कशाला बसून ठेवलं तिकडे? तुम्ही बसा, प्रतिनिधित्व करा.
जबाबदारी घ्या ना.
हे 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 मोठे लोक, हे आपल्या लहान कंपन्याची ठोकायला बसले ते लोक, चोर चोर.
तुम्हाला घाबरवायचं, पैसे काढायचे, घरी घेऊन जायचे पैसे.